कसं टायमिंग लावायचं
दाजीन तूच आली का फक्त मग?
माझे सचिनची पण
कसं याचं?
मी एकटीच आणि ते दुसरे
मापात
टायमिंग म्हणजे
हा
बाबा आहेत ना,
चोवीस चोवीस मध्येच झालं.
हा
सा हा.
दाजी आले.
शोभत म्हणजे मुलांना गुडघा मुलं बाळ पण व्यवस्थित पाहिजे
शो
लाईव्हला लाईक करा.
असं.
चॅनलवर कोण नाही शिवाजी
तर म्हणते की तुम्हाला माझ्या पोराची पोरं अजून दोन तीन वर्षाला ते पोरगा बाबा येईल.
चॅनलला सबस्क्राईब करा पटापटा सगळ्यांनी. लाईव्हला लाईक करा.
हा, मग तेच म्हणते, त्याला मुलगा आहे ना?
हा, एक मुलगा एक मुलगी आहे त्याला.
हा, हो, शोभतय का त्याला असं म्हणजे असं आहे
कुणाचं नाही झालंय, आमचं लग्न झालेलं आहे.
हा,
वाटत नाही की दोन मुलं आहेत.
प- पतरुंड बघल तो आता.
बघ हा, मग
आपण तर काय पोरांना.
चॅनलवर कोण नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करा.
काहीच नाही. हा, मग
लाईव्हवर कोण नवीन असेल लाईव्हला लाईक करा.
ती कुठली आहे मुलगी तुमची सून?
कुणाची? सून का येरवड्याची.
येरवडीची.
लाईव्हला लाईक करा पटापटा. चॅनलवर कोण नवीन असेल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.
बोला.
लाईव्हवर कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा.
हो हो हो, जवळ
कोणाचा नवीन चॅनल असेल मला कमेंटमध्ये सांगा.
आले आले.
Thank you, thank you so much.
नाही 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 आला.
लाईव्हला लाईक करा पटापटा सगळ्यांनी.
बरं बरं, चालेल.
पुणे महाराष्ट्र, पुणे महाराष्ट्रामधून बोलतोय आम्ही.
तेवढी ते वरच्या घरातली पिशवी आणून ठेवा बघा खाली.
चांगल्या कमेंट केल्या तरी चालतील ना रजन दादा. मस्त मस्त छान छान कमेंट करा, जेणेकरून मला तुमचं नाव घेऊन वाचता येतील अशा कमेंट करा. ओके, अच्छे अच्छे छान छान कमेंट करा. मोस्ट welcome आप सभी का लाइव में आने के लिए तहे दिल से धन्यवाद, शुक्रिया.
नात नातू छान माझ्याकडे नातू मस्त.
चांगली होय.
चैनल को सब्सक्राइब करो, कोई भी लाइव में प्लीज चैनल को सब्सक्राइब करो.
पोरगा आता चार वर्ष दोन वर्ष.
लाइव में कोई नया है लाइव को लाइक करो. ढेबे टीचर चॅनलचं नाव आहे, तेच माझं नाव आहे ढेबे टीचर.
बाहेर गेले.
काय
आता बाटली बघायची.
Thank you, thank you Prashant दादा, thank you Prashant दादा.
हा.
खूप सुंदर दिसते ताई, thank you so much.
आताच म्हणतो नाही हो. आपण तसं पण काय जबाबदारीच वाटते.
लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. चॅनलवर कोण नवीन असेल चॅनलला पण सबस्क्राईब करा.
वाढून घेतलं की त्यांची ती सावरतेच ना.
सावध आता सावध मोठा सावध झाला.
हा, मग
आता काही टेन्शन नाही मोठ्याचं.
मेहंदी काढली तर नाही. सोळा तारखेला पण लग्न आहे
हो ना.
याला नसरापूरला.
परत
हा हा, पण हे आपल्याला बारा वाजतील जायला.
आरामात बारा वाजेपर्यंत जाऊ.
लाईक करा, सबस्क्राईब करा, छान छान कमेंट करा. येस, नमस्ते टीचर, नमस्ते धनाबाई, मोस्ट welcome. કેમ છો તમે? જમી લીધું? આવો પધારો.
लवकर झोपच लागली नाही रात्री, पण झोप जरा झोप आली पण नाही
लाइव को लाइक करे सभी लोग.
नाही
गोष्ट आधी मग
काय आज आता
कुठे आहे लग्न?
जायला
हा.
कुठे चाललं फिरायला? फिरायला नाही, लग्नाला चाललोय, लग्नाला. करमाळा, करमाळा. चॅनलवर कोण नवीन असेल पटापटा चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह वर कोण नवीन असेल लाईव्हला लाईक करा.
मोठी झालं
मुलगा आहे.
मग त्याला काही माहिती नाही.
ऐकले फक्त मी.
हाय मिस, गुड मॉर्निंग जी.
तिकडे राहते
आप कहाँ जा रहे हैं?
हा ना.
शादी में जा रही हूँ मैं.
मग वांगेवाडीचं
चैनल को सब्सक्राइब करें जल्दी जल्दी, सभी लोग चैनल को सब्सक्राइब करें. लाईक केले, सबस्क्राईब केले तायडे.
छान आहे दिसायला.
Okay, thank you. कुठे चाल कुठून चाललात?
इकडे राहतात.
पुण्यावरून. पुण्यावरून करमाळ्याला लग्नाला चाललोय आम्ही.
आई
पटापटा सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा, चॅनल छान छान कमेंट करा, अशा मला वाचता आल्या पाहिजेत. Thank you. Jai Shriram, Har Har Mahadev, Jai Shriram. Hello miss, आप full comment on reply. Okay okay yes. Where are you from? Killer killer feel, where are you from? Jai Shambhuraje, Jai Shambhuraje. बाहेर पाऊस आहे का? नाही. जय शिवराय. ऊन आहे, ऊन.
छान कडक ऊन पडले आमच्या इकडे मॅडम.
सांगा सांगा.
आमच्या इकडे खूप छान मस्त असं ऊन पडलेलं आहे.
कडक ऊन पडले, कडक. पाऊस नाही, काय नाही. रात्री पडत होता थोडासा. नमस्कार नमस्कार नमस्कार. चॅनलवर कोण नवीन असेल पटापट चॅनलला सबस्क्राईब करा. लाईव्ह वर कोण नवीन असेल पटापटा लाईव्हला लाईक करा.
आवडता मी पटकन.
आई आवरून तोपर्यंत डान्स लावा.
करूया, लावूया.
हा. नमस्कार नमस्कार. लाईव्हला लाईक करा पटापटा.